चला आळंदीला पाहू समाधी सोहळा. चला आळंदीला पाहू समाधी सोहळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. चला आळंदीला पाहू समाधी सोहळा. चला आळंदीला पाहू समाधी सोहळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. इंद्रायणीच्या तीरी कीर्तनाचा रंग, इंद्रायणीच्या तीरी कीर्तनाचा रंग. समाधिस्थ ज्ञानदेव बोले पांडुरंग, समाधिस्थ ज्ञानदेव बोले पांडुरंग, समाधिस्थ ज्ञानदेव बोले पांडुरंग. हो विठ्ठल रुक्मिणीच्या, हो विठ्ठल रुक्मिणीच्या आले पाणी डोळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा. चला आळंदीला पाहू समाधी सोहळा. चला आळंदीला पाहू समाधी सोहळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. आळंदी नगरी सजली आज, आळंदी नगरी सजली आज. समाधीतून माऊलीने घेतली सास, समाधीतून माऊलीने घेतली सास, समाधीतून माऊलीने घेतली सास. हो भक्तांच्या डोळ्यात आनंद अश्रूच्या धारा, भक्तांच्या डोळ्यात आनंद अश्रूच्या धारा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, साधू संत वारकरी झाले ते गोळा, साधू संत वारकरी झाले ते गोळा. चला आळंदीला पाहू समाधी सोहळा.
चला आळंदीला पा समाधी सोहळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा. हो हो, साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा, झाले ते गोळा. चार भावंड चार दीप झाले, चार भावंड चार दीप झाले. भक्ती धर्माचा मार्ग दाखविले, भक्ती धर्माचा मार्ग दाखविले. चार भावंडे चार दीप झाले, भक्ती धर्माचा मार्ग दाखविले. हो माऊलीचा जय जयकार, हो माऊलीचा जय जयकार माघ दास दशमीला. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. चला आळंदीला पाहू समाधी सोहळा, चला आळंदीला पाहू समाधी सोहळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. निवृत्तनाथ तेथे उभे गंभीर, निवृत्तनाथ तेथे गंभीर. भक्तीचा रुद्ध ठेवा सांगते थोर, भक्तीचा रुद्ध ठेवा सांगते थोर. ही दासी भजन गाते गुरुचरणाला, दासी भजन गाते गुरुचरणाला, हो गुरुचरणाला, हो गुरुचरणाला. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. चला आळंदीला पाहू समाधी सोहळा, चला आळंदीला पाहू समाधी सोहळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा. साधू संत वारकरी झाले ते गोळा, झाले ते गोळा, झाले ते गोळा. ज्ञानेश्वर माऊली, माऊली हो माऊली, ज्ञानेश्वर माऊली, माऊली हो माऊली.